आम्ही अपेक्षा की काल आमची की एक आवय मायनर म्हणून सांगतात फुले कंप्ले म्हणून सांगता एटली घेऊन की बाबा ते वर्षा वर्षा जम जाऊन विचार द् त्यांना कन्सिडर करता किंवा फुडा डॉक्युमेंट आता अन्रॉल झाले म्हणून कळ् हे सांगू करून आम्ही ते सांगले किंवा आम्हाला जीएनआर कोर्टाचा रिपोर्ट दिलेला होतो आणि कसं करता कळले जे करू करताना अपॉलॉजी करता तो पण ते चली दिसू नुसरी गरज झाली परत दोन आम्ही आले तर तुम्ही सगळ्याचे आमची दिले ते आलं ताकद अरेस्ट कर मेजर म्हणून सांगितलं एडव्हा कन्सिडर करता आम्ही एफ आय आरू गेलो एफ आय त्यांना केली पण तिथे रेंज घालू नशे सो आता आमचं डिमांड किती आश्वन विचारले ते फ्रो ते आमकां गजा अशी पहिली की ते वेलकणी गावात जेव्हा आम्ही कंप्लेन फायल करता की बाबा ते चली अशी करता म्हणून सेंटीमेंट सगळ्या लोकांनी हाय केल्या आणि लॉ एंड ऑर्डरची सिट्युएशन जाऊ शकता ते पॉसिबल जातले आणि झालं हा इन्सिडंट रजिस्टर केला कंप्लेन्न ताजे कॉन्सिक्वेसी म्हणजे श्रेया लक्षात देखील करत सो असे आणि कॉन्सिबिलिटी खूप जावची लिंक म्हणत असेल हे जर स्टॉप पडतो हे चल पहिले हा चढ हे किंवा आणि कितले किती कोणाक कॉन्टेक्ट असा खबर ना ही चली आसा तेजी आवय आपण सोशल एक्टिविटीज करता सोशल वर्कर म्हणून मागता हे श्रेय आसा ते सोशल वर्कर म्हणतात आणि श्रेयां जे व्हिडिओ तो व्हायरल केला पण ते कोणाक तरी विचारतात ते कोण ढोळ निघेका ढोळ नेहरे एक बायू असा आणि साडीक कोणता खबर ना सो वेदर ह्या मेटेरियतले त्याच्या बरोबर घेऊन बसले ते खबर ना सो इंटरेस्टिनेटींग पार्ट सो कितें म्हणटा की हे मुद्दम पळयात सोशल मिडियाचेर व्हिडिओ व्हायरल झाला पण कोणी कमेंट करणारे कमेंट मारता पळय तातूंत थोडे कॅपिंग सगळे आसा ते कमेंट मारना थोडे असे मारता कमेंट की परत इमोशन हडत होतात चली चढ जाता आम्ही इग्नोर करतात किंवा सोडून दी एक ते डिबेट जाता सगळे देखून भाजी लोकांना सगळ्यांना आपण किती करतात कोणाला त्याबद्दल उलपणे सोय म्हणणे की हे चली जेव्हा तिसरे फाड आले डिव्हायसी सगळे आशिष कळत किंवा त्यातून वेलंगनी गेला जर ते कित्याक गेले तुम्ही पहिली तुमचे चलयेचे नका ऑफेन्स रजिस्टर तुमची चली खंयच गोड ना किती रामा इशू जाऊ शकता म्हणून या पहिली तुमच्याकडे एक्सपेक्ट करताना आम्ही की जर बिल दुसरी असलेली ही बाबा ते चली वचून देऊन असेल एक झाली गरजा म्हणजे ह्याच्या वेळेला किती जे ऑफेस रजिस्टर केला तासा सिरियस मातू नका दुसरी गजाल किती असं जे ऑफेन्स रजिस्टर करून ते बाहेर वता अशी दिसता की फोटी वन एची नोटीस सॉल्व्ह करता मला पहिली सांगले की फोर्टी वन एची नोटीस तापच सौप केली म्हणून आणि मागे आला म्हणून पळयता आमकां कितें कळ्ळें की फोटी वन एची नोटीस आसा पळय ते भायरूच त्या मोबाईल सव केली म्हणून तसे पहिले दोन तीन दिवस कितें प्रोसेस तुम्ही केला त्या दोरपूर कांयच खबर ना तुम्हाला हाडपाक कितें प्रोसेस केलं खबर ना इथले जण हा येऊन राहतात पण आता पळोवंक पळू ते कोण चली केसपे ते आम्हाला खबरना ऑफेडर कोणाक खबरात खबर आहे खबर ना किंवा हा हा ना आमकां नोटीस समजा फोटी मन एची नोटीस मोबाईलच सर्व करता पण तामी हांगा हाडकच ना थंय जर मोबायलार सर्व केलें कंडिशन कितें असा ते आमकां खबर ना किया फॉर्टी मनीची नोटीस ऑबिअसली किती कंडिशन ते वेलकनी गेला कंडिशन की एका दिसतात हांगा यो तू किती आता मटेल की तुजी आयडेंटिटी कोण किती असं सगळी असलेलं पूण ते कंडिशन खबर नकि आपलं तरी सो आता त्यांनी कंडीशन व्हायलेट तो खबर ना आता सर कंप्लेन केल्यार धा दीस कांयच कांच तुमचे तुमच्याकडनं ना आम्ही किती अपेक्षित किती चिंताले अशें जालां कितें खबर आहे स्पेशल ट्रीटमेंट झाला आम्ही आमचे सगळे फॅमिली कोण प्रोफेशन सगळे सोडून बसता

এৰেষ্ট ফটেৱান এ ন'টিছ নোটিছ কেলে নে হিচাপে প্ৰেজেণ্ট জে ফটিৱত নোটিছ কম্প্লাই ডিছকশনা আইলে কি বাবা সাংকে চল ফী কম্প্লাই নাটানে এৰেেষ্ট কৰিলে এৰেষ্ট কৰিৰ্টান লেটাৰ বনাই কৰ্টত লেটাৰ বনাই লেটাৰ আউটকাম এলো আছে एज फॉर प्रोसिजर प्रोसिजर फॉलो असतो आता ते तू म्हटलं त्या टाइम लागून सांगले की ते मॅल गेलं गेले आम्ही काय हाडव शकणार गेले आता आई प्रोसिजर फॉर कोर्टात सांगला असतं पण ते एक असं प्रोसिजर फॉलो जातोय प्रोसिजिअर असं असा की राईट जर हे मनीस जो असा केला त्या सात वर्षा सकल शिक्षा असा अरेस्ट करपाची गरज ना आणि तो मनीस हा येऊ शकता जर फॉटी महिनेशन आणि टर्म्स अँड कंडिशन जर तो व्हायलेट करीत जर तुम्ही अरेस्ट करू शकता हे गरज दुसरी गजा जे तुमचा खबर की आता खबर नोटीस इश्यू केली एक आता नोटीस जर जर खबर रजिस्टर केला ताजो कॉन्स््युएन्सी दुसरा इन्सिडंट रजिस्टर झाला ह्या इन्सिडं वेळेला तरी इन्फ्लुएन्स झाला कोणी केला सो सोन एका ना गरज खबर हा

आणि तिथून सपोज एरेस्ट करता जे कोर्टाकडे नजरे फुड्यान आम्ही ग्राउंड हाडून की फॉर वॉट रिजन वी आर अरेस्टिंग ते ग्राउंड सपोज सफिशियंट ना

ਸਬੂਦਰਾਂ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਕਸਟਡੀ ਜਾਏਗਾ ਜੇ ਜਿਸਿਓਸ਼ਨਸ ਅਸੂ ਜੇ ਕੋਈ ਗਰਾਉਂਡ ਸਪੀਡ ਦਾ ਮਾਮਲਾ ਹੈ ਪਰ ਹਮ ਮੈਂ ਵਿਚਾਰੂ ਸਕਦਾ ਕਿ ਤੁਮੇਦੇ 340 ਨੀਚੀ ਦਰਾਂ ਦਾ ਮਿਲ ਸਕਦਾ ਕੰਦਰਲੇ ਤੇ 41 ਨੀਚੀ ਸ਼ੁਰੂ ਜੇ ਗਰਾਮਾ ਦੇ ਅੰਦਰ ਤਾਂ ਅਨੇ ਕਿਦਾਂ ਬਰਾਬਰ 41 ਨੋਟਿਸ ਕੋਈ ਨੋਟਿਸ ਦੀ ਦਾੜਿਆ ਕੋਈ ਤੀ ਨੋਟਿਸ ਦੀ ਕੰਪਲਾਈ ਕਰਨਾ ਆਇਲ ਨੇ ਪੋਸਟੇ ਦੇ ਉਸ ਨੂੰ ਲਾਸਟ ਟਾਈਮ ਦੀ ਵੈਸੇ ਸਾਲੋ ਦਾ ਸ਼ਾਹ

आता सर किती हे लोक आमचे सगळे आज धोरण असा ते सगळ्या गोष्टी सगळ्यात पसरला इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर टू कंट्रोल तुम्ही विचारले पण ना असले सिट्युएशन फायदे झालेलं असे सिट्युएशन मापसा जाऊन म्हणून किंवा पण ते आमच्या कंट्रोल बाहेर असतात तुमच्याकडून पहिली कियास्ट करून सगळे सोल्युशन जाता हा जाऊन म्हणून कळं नी आम्हाला सांगता खरं आम्हाला पहिली अरेस्टा डिमांड बरेच नाशिल्ले पण मनातून येऊन जर देवी बदल ही खरीच चूक केली अशी असू शकता की बाबा त्याला शिकपाची गरज असा शिकूंक सोसता आपली देवी चुक देवीबद्दल आणि जाणीव करूया कसे आपण किती झाले आम्ही त्याभ्या रेडी आता तुझ्याकडे काय परिव्यू करणार पण जेव्हा चुकीच्या गोष्टीचे चुकीचे जर सांगून की मर्यानं मिसलीड करता इव्हन इन्व्हेस्टिगेशन मिसलीड केलंच ग्राउंड पूर त्याच्या आवयन सांगले चल सांगले महिनर म्हणून सुरुवातीक महिनर म्हणून मिसलीड केले तो ग्राउंड या ट्रस्ट करतो ना ट्रस्ट कधी म्हणून एक हंबल रिक्वेस्ट की आम्ही इतके ते राहतात साधारण एक दिस राहू शकता

आता एक रिलेटेड इशू किती आसा की ते सोशल एक्टिव्हिटीज म्हणजे आणि आजच्या आवय खर सो एक रिलेटेड इशू आमकां खबर नेलं ते फाटा आम्हाला खं किती आज खबर असं ही फायदा किती जाती बद्दल धर्माबद्दल वजे वाढवणं हा थंजे सध्या पहिली जर तुम्ही एक्शन घेता हांगा एक सांगता सर दुसऱ्या प्रॉब्लेम कितें त्याच दिसा हा सांगून एरेस्ट केले शरीरा श्रेया डेरी बांगडी उलोवपाक दुसरं इन्सिडंड कसं वाचनांबर रिक्वेस्ट आम्ही एक दुसरा टाइम दिला कळलं नाही सर तुमच्याकडे परत काम दे परिस्थिती पळया सगळे आवडा भरगे असा बाय भरगी असं औस्थान असा घर असा जॉब्स असा सगळे सोडून हा सर म्हणून एक हंबर रिक्वेस्ट करून सर सर पॉवर अजून असा खूप तुमको कसं डिस्प्लेशन एक्सरसाईज करतात खरंबरोबर आमच्या करा अरेस्ट करत कारण त्यांनी किती केलं टॉयलेट केला तर मबर सर तुम्हाला खरं तर खबर असेल किती झालं हे इंसिडंट शिल्याचं झालं डेट येथे दुसरा जायला कळकेस्ट की हे टाइम देतात कळले आमच्या भारतीय जमत जाऊन खरंच सगळे झोड खरं सांगतो सिट्युएशन असे असं की ऑल ओव्हर गोवा धोरण सगळे येऊन तयार असतात प्रत्येक फाटी आम्हाला सांगा म्हणजे आम्ही येतात आम्हाला ते हे करुशन लोकांना सज्ज करतो ब्लॉक करी सगळे कोण कोण घरा गाडी बसून हे सिट्युएशन नकाच करू सोडनं पण फायनल असे सगळं खबर आमच्या मनात नसतं आम्हाला तुमचा विचार पण जा विचार महा येऊन गर्दी करत सगळं त्या सिच्युएशन जातलं त्यापेक्षा तुमचं सर रिक्वेस्ट नंबर रिक्वेस्ट रिक्वेस्ट की एका दिवसात तुम्ही गेले तरी अरेस्ट करा आम्हाला दाखवे होतं अरेस्ट करा म्हणून वी आर नॉट फोर्सिंग यू बट एट लीस्ट फॉर सॅटिस्फॅक्शन आमच्या आम्ही भीतून पोलिसांना तुमचं तुमच्या येणार

दिसत की पोलिस स्टेशन काहीच कॉपरेशन न आणि ऑफिस असा त्याचा स्पेशल ट्रीटमेंट असं भोव सगळे तरी बिंदाच फिरू गेला तुम्ही सांगा मला हा जर ऑफेस करत त्यांना हजर केला भोवा दिला सगळ्यांनी मग फोन करून कियारी कॉन्स्टेबल कोणाला नोटीस घेऊन पोलिसांना फोन ऑफिस रेस्टॉर्ट कळून दिसतो त्यांनी ऑफेस मजा मारला आणि सगळे संसार सगळे हा येतात खरंच सांगितलं म्हणजे सांगता ऑफिसात तास कायच ना पळूच येणार म्हणून आणि सांगता हे आमच्या सगळ्यांचे त्रास मी कन्सिडर करा किती खबर असा आणि लोकांना त्रास जातात गणू जितले असा पण ते त्रास करून सगळे येतले तुम्हाला आणि बाकीच्या लोकांना त्रास जातो सोमक ती सिट्युएशन नकानंतर रिक्वेस्ट करता तुमचे कडल्यानं

सांच्या टाईम रातच्या टाईम रजिस्टर केली सोती आम्हाला एफआयर कॉपी दिली दुसऱ्या सकाळी हा जेएमसी बिवलं एप्लिकेशन घालले गेले थंक हे दिसून रिमांड रिमांड डायरेक्ट ती ऑर्डर घेऊन डायरेक्ट ती दनपार पासून ऑर्डर ती कुपडे पावली केपे कोर्टात पवली थंच थंच्या वेल एप्लिकेशन दुसरे दिवसा कोर्टाची ऑर्डर पास केली हे दिवस म्हणून रिमांड दिवस म्हणून ताकद थंच ऑर्डर रोखी ऑर्डर हा एक्झिक्यूट केलं कायच डिले दोन दिवस दोन तीन दिवसांच्या कामात घडलं पण आम्ही काय विचारचे पडू ने सांगतो फक्त केलं हाड म्हणून निर्देश झाले किंवा पोहोचव पण त्या टायम आम्ही समजून घेतलं की हे निदर्शन झाले आम्ही मारामारी जर केली ते सांगितलं जर मारामारी जर केली नाही जॉब ऑफिसर कोण असा जॉब कोर्टाने स्पेसिफिकली सांगले सेफ अँड सेक्युअर तुमची जबाबदारी असता जुन्याची जबाबदारी असंफिअर बसून सगळ्या डिव्हायसी सगळं बसून घालतो पण आता तसेच एक्सपीरियन्स असा दीस झाले

এফআইআর রেজিস্টার চৌদি পুলিশ ভোবা মজা মিলা ফস্ট ফস্টে আমি অপ্লা করি আমি ভালো

ਲੈਓ ਨਾ ਹਾਂ ਜੀ ਮੰਤਰੀ ਦੇ ਸੰਗਤ ਮੰਦਰ ਵੀ ਹੋ ਗਿਆ ਸਰ 2014 ਦੇ ਰਿਜ਼ਲਟ ਵੰਨਨ ਦੇ ਰਿਜ਼ਲਟ ਸੌਤਾ ਉਹ ਚੂੜੰਗਾ 14 ਅਕਤੂਬਰ ਨੂੰ ਰਿਸ਼ਟ ਹੋ ਗਿਆ ਮੰਦਰ ਕੇ ਅਮੀਰ ਬਰਦਾ ਅਰਿਆ ਜਿੰਨ ਕੋਲ ਨਾ ਸਰ ਗਿਆਨ ਕੋਲ ਗਿਆ ਹਾਸਲ ਸਹਿਮਾਨ